प्रहार जनशक्ती पक्षाचे लाखांदूर तालुका अध्यक्ष काशीनाथ भक्तिमारे यांनी गरोदर महिला रीना सहारे यांच्या मृत्यूसाठी जबाबदार असलेल्या वैद्यकीय अधिकारी आणि कर्मचाऱ्यांवर त्वरित निलंबन करून मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी केली. 18 ऑगस्ट रोजी रीना सहारे यांना ग्रामीण रुग्णालयात दाखल केले असता कर्तव्यावर असलेल्या डॉक्टरांनी आणि कर्मचाऱ्यांनी रात्रभर कोणताही उपचार केला नाही. 19 ऑगस्ट रोजी नॉर्मल प्रसूती झाली, मात्र नवजात बाळाचा मृत्यू झाला. त्यानंतर रक्तस्राव झालेल्या रीना यांना ऑक्सिजन नसलेल्या ॲम्ब्युलन्समध्ये तसेच डॉक्टरांविना भंडारा येथे हलवण्यात येत असताना वाटेतच त्यांचा मृत्यू झाला. भक्तिमारे यांनी हा मृत्यू नैसर्गिक नसून मानवी हत्या असल्याचा गंभीर आरोप केला आहे. लाखांदूर तालुक्यात ही पहिली घटना नाही, यापूर्वीही विरली बजरुक येथील बनारसे महिलेचा कुटुंब नियोजन शस्त्रक्रियेदरम्यान निष्काळजीपणामुळे जीव गेला होता. वारंवार अशा घटना घडूनही दोषींवर कारवाई न होण्यामागचे राजकीय नेत्यांचा पाठिंबा असल्याचा आरोप त्यांनी केला आहे. तर येत्या 15 दिवसात दोषींवर कारवाई झाली नाही तर सहारे कुटुंबियांसोबत लाखांदूरच्या ग्रामीण रुग्णालयासमोर आमरण उपोषण करण्याचा इशारा भक्तिमारे यांनी दिला आहे. यामुळे निर्माण होणाऱ्या कायदा आणि सुव्यवस्थेच्या प्रश्नांची सर्वस्वी जबाबदारी शासनाची असेल असेही त्यांनी स्पष्ट केले. या बातमीचा आढावा घेतला आहे प्रतिनिधी प्रकाश नागतोडे यांनी.
प्रहार जनशक्ती पक्षाचा तालुका अध्यक्ष बोलत आहे, काशीनाथ हत्तीमारे. हा जो एक आसोल्या गावाची जी महिला शहारेबाई हा 19 ऑगस्टला ह्या ग्रामीण रुग्णालयात भरती झाल्या होत्या प्रसूती दरम्यान. त्यावेळी जे वैद्यकीय जे डॉक्टर होते आणि नर्स होते त्यांच्या अलगर्जीपणामुळे त्यांना हा जीव गमवावा लागलेला आहे. आणि हे तालुक्यातली पहिली घटना नाही आहे, एका वर्षात अशा 2 घटना झाल्या आहेत. आणि ह्या प्रकरणाला 4 महिने होऊनसुद्धा ह्या वैद्यकीय अधिकाऱ्यावर कोणत्याच प्रकारची अजूनसुद्धा कारवाई झालेली नाही आहे. यांनी लाखांदूर पोलीस स्टेशनसुद्धा गाठला, परत तिथंसुद्धा यांची कोणत्याच प्रकारची तक्रारसुद्धा पोलीस स्टेशनमध्ये घेतलेली नाही आहे. मला असं म्हणायचं आहे का तालुक्यामध्ये जरी एका वर्षातून अशा वैद्यकीय डॉक्टरच्या हातून जरी अशा 2-2 घटना जरी होत असतील तालुक्यात, तर या कर्मचाऱ्यावर कोणत्या नेत्याचा हात आहे असा प्रश्न तालुक्यामध्ये पडलेला आहे. आणि या कुटुंबाला जरी न्याय नाही जरी मिळाला तर आम्ही वैद्यकीय दवाखान्याच्या समोर या कुटुंबासोबत मी सुद्धा आमरण उपोषणाला बसणार आहे. आणि त्याच अनुषंगाने पोलीस स्टेशनमध्ये हे जेव्हा रिपोर्ट लिहिण्याकरिता गेले असतात ते तिथले ठाणेदारांनी सुद्धा यांची रिपोर्ट घेतलेली नाही आहे. असा प्रश्न निर्माण होत आहे की येथील नेत्यांचा तर दबाव नाही आहे अधिकाऱ्यांवर, असा प्रश्नचिन्ह तालुक्यात निर्माण झालेला आहे.
महाराष्ट्रातील राज्य निवडणूक आयोगाने यवतमाळ जिल्ह्यातील पुसद, वणी, उमरखेड, दिग्रस, पांढरकवडा यांसारख्या अनेक नगरपरिषदांची तसेच नगरपंचायत ढाणकी यांच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी नामनिर्देशपत्रे सादर करण्याच्या प्रक्रियेत बदल केला आहे. ऑनलाईन प्रणालीतील तांत्रिक अडचणी आणि अर्ज सादर करण्यासाठी केवळ 2 दिवस शिल्लक असल्याने आयोगाने उमेदवारांना दिलासा दिला आहे. यानुसार उमेदवार उर्वरित वेळेत ऑनलाईन पद्धतीने आयोगाच्या संकेतस्थळांवर अर्ज दाखल करू शकतात किंवा ऑफलाईन पद्धतीने आवश्यक कागदपत्रांसह निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडे अर्ज देखील सादर करू शकतात. हे अर्ज सार्वजनिक सुट्टीच्या दिवशीही सकाळी 11 ते दुपारी 3 वाजेपर्यंत स्वीकारले जातील असे राज्य निवडणूक आयोगाकडून कळविण्यात आले आहे. या बातमीचा आढावा घेतला आहे प्रतिनिधी परिमल चिंचोलकर यांनी.
मी PI Panchal, police Thane Umarkhed याद्वारे निवेदन करतो की DJ वाजवण्याच्या अनुषंगाने यापूर्वी उमरखेड शहर व परिसरातील सर्वसामान्य नागरिकांच्या, पत्रकार असतील, सामाजिक संघटनांच्या माध्यमातून आलेल्या निवेदनाच्या पार्श्वभूमीवर माननीय SDM साहेबांनी DJ बंदीवरचे आदेश काढले होते. परंतु काही DJ संघटनांनी माननीय SDM साहेबांकडे निवेदन केल्यावरून साहेबांनी त्यामध्ये शिथिलता देऊन DJ वाजवण्याच्या अनुषंगाने काही निर्देश दिलेले आहेत. परंतु उमरखेड शहर व परिसरातील जातीय परिस्थिती पाहता आणि कायदा व सुव्यवस्था हाताळताना आम्हाला DJच्या अनुषंगाने मोठ्या प्रमाणात अडचण निर्माण होत आहे. आणि यापूर्वी रामनवमी असेल, ईद ए मिलाद असेल, लग्न उत्सवामध्ये लावलेल्या DJवरून उमरखेड शहरात कायदा व सुव्यवस्था परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि त्यावरून गुन्हे दाखल आहेत. या सर्व पार्श्वभूमीवर यापुढे सुद्धा पोलिसांच्या मार्फत DJवर निर्बंध आहेत. कोणी DJ लावल्यास निश्चितच त्यांच्यावर कायदेशीर कारवाई केली जाईल. कोणीही DJवरचे आदेश किंवा निर्बंध हे शिथिल झालेले आहेत आणि DJ वाजवण्याला मुभा मिळालेली आहे असे काही समजू नये. आम्ही DJ लावल्यास नक्कीच त्यांच्यावर कारवाई केली जाईल, कारण येथील नागरिकांनी मोठ्या प्रमाणात DJ बंदीच्या अनुषंगाने आणि त्यावर त्याचे होणारे परिणामाच्या संदर्भात निवेदन दिलेले आहेत. सर्वसामान्य जनतेचा त्याला विरोध आहे आणि उमरखेड शहरातली जर परिस्थिती पाहता मिरवणूक मार्गामध्ये मोठ्या प्रमाणात DJ लागतात आणि अरुंद रस्ते आणि DJ लावल्यामुळे टोटल आम्हाला कायदा व सुव्यवस्था परिस्थिती हाताळण्यास मोठ्या प्रमाणात अडचण निर्माण होते आणि त्यावरून अनेक डीजेवर वादातीत गाणी, एखाद्या विशिष्ट प्रकारच्या धर्माच्या जातीचे गाणे वाजवल्यावरून त्यावरून सुद्धा मोठ्या प्रमाणात जातीय तेढ निर्माण होत आहे. या सर्वच एकंदरीत परिस्थितीवर डीजे वाजवण्यास निश्चितच पूर्वीप्रमाणेच ती बंदी म्हणण्यापेक्षा पोलिसांमार्फत त्यावर निर्बंधच आहेत. कोणीही डीजे येणाऱ्या आगामी उत्सव काळात कोणीही डीजे बुक करू नये आणि डीजे बुक करून जर कोणी या येणाऱ्या सण उत्सव असतील किंवा लग्न समारंभात कोणी डीजे वाजवल्यास त्यांच्यावर निश्चितच आम्ही कायदेशीर कारवाई करण्याची पोलिसांची स्पष्ट भूमिका आहे. ठीक आहे.
अनेक वर्षांपासून शेकापच्या राजवटीत दुर्लक्षित राहिलेल्या श्रीगाव व मेढेकार येथील रस्त्यांच्या कामाचा शुभारंभ अखेर शिवसेनेचे आमदार महेंद्र शेठ दळवी यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आला. शिवसेनेचे जिल्हाप्रमुख राजाभाई केणी आणि रसिकाताई केणी यांच्या नेतृत्वाने श्रीगाव ग्रामपंचायत विभागातील बसस्थानक ते मुस्लिम मोहल्ला आणि सुकटणे ते पीरबाबा या रस्त्यांच्या कामाला सुरुवात झाली आहे. यामुळे ग्रामस्थांनी शिवसेनेच्या पाठीशी उभे राहत जिल्हा परिषद सदस्य पदाच्या उमेदवार रसिका केणी यांना भरघोस मतांनी विजयी करण्याचा निर्धार व्यक्त केला आहे. या प्रसंगी राजा केणी आणि रसिका केणी यांच्या हस्ते रस्त्याच्या कामाचं श्रीफळ वाढवून शुभारंभ देखील करण्यात आला. जिल्हा प्रमुख राजाभाई केणी यांनी सांगितले की शिवसेनेने दिलेला शब्द पाळते आणि विकास कामे खेडोपाडी पोहोचवत आहे. आमदार महेंद्र शेठ दळवी यांच्या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवून शिवसेनेत प्रवेश करण्याची संख्या वाढत आहे. तसेच जिल्हा परिषद मतदारसंघातील 9 ग्रामपंचायतींचा विकास कामांनी कायापालट करणार असल्याची ग्वाही त्यांनी दिली आहे. यावेळी शैलेश पाटील, मंगेश चंदने, यासीन औसेकर, अमित बैकर यांच्यासह अनेक मान्यवर आणि ग्रामस्थ उपस्थित होते. या बातमीचा आढावा घेतला आहे प्रतिनिधी किरण बांधणकर यांनी.
श्रीगाव ग्रामपंचायत हद्दीतील रस्त्याच्या कामाच्या भूमिपूजनासाठी श्रीगाव येथील मोल्ला आणि अंतर्गत रस्ता, डांबरीकरणाचा रस्ता भाकरवड येथील डांबरीकरणाचा रस्ता आज ह्या परिसरातील कुर्डू जिल्हा परिषद नवीन झालेला अंबेपूर मतदारसंघामध्ये आमदार महेंद्र शेठ दळवी, आमचे शिवसेनेचे नेते छोटम शेठ यांच्या मार्गदर्शनाखाली अनेक प्रकारचा निधी आमदार महेंद्र शेठ दळवी यांनी आणलेला आहे आणि त्याचा उपयोग खेडेपाड्यातील प्रत्येक गावामध्ये विकास निधी पोचवून गावाचा विकास कसा होईल यासाठी आम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न करत आहोत. त्याचप्रमाणे श्रीगाव येथील जो मोल्ल्याचा रस्ता आहे, अंतर्गत रस्ता, तो अनेक वर्ष रखडलेला रस्ता होता, परंतु इथले प्रस्थापित पुढारी ज्यांनी अनेक वर्ष या ग्रामपंचायतीवर आणि जिल्हा परिषदेवर राज्य केला त्यांना ते विकासाचे रस्ते किंवा विकास करता आले नाही. त्यामुळे तिथल्या ग्रामस्थांनी, मग मेढेखारचे ग्रामस्थ असू द्या किंवा आमचे कार्यकर्ते असू द्या, यांनी ते रस्त्याचं कामाचं जो आमदार महेंद्र शेठ दळवी यांच्या कानावर टाकल्यानंतर मी स्वतः पाठपुरावा करून या श्रीगाव ग्रामपंचायत हद्दीत रखडलेला जो विकास आहे तो विकास आम्ही करण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करत आहोत आणि त्या रस्त्याच्या कामाला सुरुवात केलेला आहे. BBM झालेला आहे, आजपासून कार्पेट सुरू होईल आणि हे तिन्ही रस्ते या 4 दिवसामध्ये पूर्ण होऊन या श्रीगाव ग्रामपंचायत हद्दीतील जी लोकांची समस्या होती ती दूर करण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत. नुसतं श्रीगाव ग्रामपंचायत नसून आम्ही ताडवागले ग्रामपंचायतमध्ये विकासाचा झंझावत आम्ही निर्माण केलेला आहे. कुर्डूस ग्रामपंचायतमध्ये पुढल्या टप्प्यामध्ये भूमिपूजन करून कामं पूर्ण करणार आहोत. मग ते आंबेपूर ग्रामपंचायत असेल शैलेश पाटील यांची, त्या आंबेपूर ग्रामपंचायतमध्ये सुद्धा आमदार महेंद्र शेठ दळवी यांच्या फंडातून विकास आमदार महेंद्र शेठ दळवी यांच्या नेतृत्वाखाली, मग तो आमदार फंड असू द्या, 25-15 असू द्या किंवा जिल्हा नियोजनचा फंड असू द्या, अशा सर्व निधी वापरून या विभागाचा कायापालट करण्याचा आमचा जो स्वप्न आहे तो स्वप्न पूर्ण करण्यासाठी या विभागातील, या परिसरातील सर्व जनतेने आम्हाला पाठबळ दिलेलं आहे आणि त्याप्रमाणे आम्ही येणाऱ्या या निवडणूक महत्वाची नसून या गावाचा, या विभागाचा विकास कसा होईल यासाठी आम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न करत आहोत.
जे सत्तेसाठी निष्ठा गहाण ठेवून गेले त्या विखे पाटलांची शरद पवारांवर टीका करण्याची पात्रता आहे का, असा खोचक वक्तव्य माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांनी केलं आहे. ते असं का म्हणाले हे आता आपण जाणून घेऊया.
मग राधाकृष्ण विखे पाटील यांनी शरद पवारांवरती जे विधान केलेलं आहे, कसं आपण पाहता त्या विधानाकडे? एकूणच त्यांनी पक्ष संपल्याचा आरोप केला.
असं आहे की राधाकृष्ण विखे पाटील यांनी जे माननीय शरद पवार साहेबांवर जे विधान केलेलं आहे, जे वक्तव्य केलं आहे, मला एक सांगा, राधाकृष्ण विखे पाटील यांची पात्रता तरी आहे का? माननीय शरद पवार साहेबांवर टीका करायची त्यांची पात्रता आहे का? अरे, राधाकृष्ण विखे पाटील हे सत्तेसाठी नैतिकता, तत्व, निष्ठा गहाण करून भारतीय जनता पार्टीत गेलेले आहे. आणि राहिला आता प्रश्न माननीय शरद पवार साहेबांच्या पक्षाच्या अस्तित्वाचा, ते तर पवार साहेबांच्या राष्ट्रवादी काँग्रेसनी लोकसभेच्या निवडणुकीमध्ये निलेश लंकेच्या माध्यमातून राधाकृष्ण विखे पाटील यांना दाखवून दिलेलं आहे.
त्याच्यामुळे राधाकृष्ण विखे पाटलांनी आपली उंची ओळखायला पाहिजे, आपली पात्रता ओळखायला पाहिजे आणि मग टीका करायला पाहिजे.
एकूणच प्रफुल्ल पटेल यांनी सुद्धा एक विधान केलेलं आहे, ते कुणाकडे केलेलं आहे ते सांगितलेलं नाही, पण त्याच्यामध्ये त्यांनी असं म्हटलं आहे की कोणी स्वतःला बाहुबली समजू नये, आम्ही कितीतरी बाहुबलींना निवडून दिलेलं आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले की प्रफुल्ल पटेल यांचा इशारा आमच्याकडे नाही.
<laughs> आता प्रफुल्ल पटेल साहेब काय बोलले, त्यांनी कोणाबद्दल बोलले, कुणाला उद्देशून बोलले, हे स्वतः माननीय प्रफुल्ल पटेल सांगतील, त्यांना आपण विचारायला पाहिजे.
स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये कुणासंगही युती करा असं काका पुतण्यांची ठरलेलं आहे असं म्हणत आहेत. त्यामध्ये
असं आहे की स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये जे आमचे सर्व घटक पक्ष आहे त्या घटक पक्षांच्या बरोबर युती करावी अशा पद्धतीच्या सूचना आमच्या पक्षाकडून आलेल्या आहेत. त्याच्यामुळे स्थानिक स्तरावर जे नेते आहेत प्रत्येक जिल्ह्यामध्ये त्यांना ते अधिकार दिले आहेत. त्यांनी काँग्रेसची चर्चा करावी, त्यांनी उद्धवजी ठाकरे यांच्या राष्ट्रवादीची चर्चा करावी, बाकी जे अनेक मित्रपक्ष आहेत त्यांच्याशी चर्चा करून हा निर्णय घ्यावा अशी आमच्या पक्षाची भावना आहे. तशा पद्धतीच्या सूचना आम्ही दिलेल्या
सर, अजित पवार गृहमंत्री अमित शहा यांना भेटायला गेले. याआधी जेव्हा जेव्हा ते भेटायला गेले तेव्हा सुनील तटकरे किंवा प्रफुल्ल पटेल हे सोबत राहिले. मात्र यावेळेस अजित पवार एकटेच गेले. कुठेतरी पार्थ पवारांच्या प्रकरणामुळे अडचणीत सापडले आहेत, त्यामुळे गेले असावे का, की दोन्ही राष्ट्रवादी जवळ येतात असं चित्र होतं?
आहेत. ते त्यांना अजित पवार साहेबांनाच विचारा तुम्ही, म्हणजे मी काय उत्तर देऊ शकतो
मोदींनी चंद्रावर कॉलनी उघडली असे मंत्री रावल यांना दावा केला.
त्यात?
भाजपचे मंत्री आहेत जयकुमार रावल, त्यांनी असा दावा केलाय की चंद्रावर देखील नरेंद्र मोदी यांनी कॉलनी उभी केलेली आहे. कसं बघताय या वक्तव्याकडे?
स्थानिक पातळीवरती चर्चेची मुभा दिलेली आहे पवार, पण नागपूर जिल्ह्यामध्ये काय परिस्थिती आहे? एकूणच काटोल विधानसभा मतदारसंघात या नगर परिषदा नगरपंचायती त्याच्यामध्ये कुठेतरी तुमच्या पक्षाकडे उमेदवारांची खूप गर्दी आहे, त्यामुळे कुठेतरी उमेदवार निवडणुकीमध्ये तुम्हाला अडचण आहे असं दिसतंय.
असं आहे की आमच्या पक्षाकडे मोठ्या प्रमाणात इच्छुक उमेदवार आहेत, त्याच्यामुळे अ ला निवडायचं की ब ला निवडायचं की क ला निवडायचं या बाबतीत आता आमची सर्व सर्कस चालू आहे. पण त्याचबरोबर जे मित्रपक्ष आहेत, काँग्रेस आहे, उद्धवजी ठाकरे यांची शिवसेना आहे, बाकी अजून जे मित्रपक्ष आहेत त्यांच्याशी सुद्धा चर्चा करून आम्ही सर्व नगरपालिकेमध्ये किंवा नगरपंचायतमध्ये उमेदवार उभे करू आणि काही काही ठिकाणी आम्ही आघाडी सुद्धा करू.
पण
आम्हाला एक कॉमन चिन्ह घेऊन सुद्धा आम्ही त्या निमित्तानं उमेदवार उभे करू.
भाऊ फॉर्म भरण्याचा उद्या शेवटचा दिवस आहे, इतक्या कमी वेळ राहिलेला आहे, असं पाहता
होईल होईल, आरामात होईल. आता ऑफलाईन चालू केलेलं आहे. निवडणूक आयोगाने उशिरा का होईना ऑफलाईनची व्यवस्था केलेली आहे, त्याच्यामुळे सर्व जे इच्छुक उमेदवार आहेत आणि ज्यांना पक्षांनी होकार दिलेला आहे ते आपलं फॉर्म भरण्याच्या कामाला लागले आहेत.
कुठेतरी भारतीय जनता पक्ष नगराध्यक्षाच्या उमेदवाराच्या निवडीमध्ये नेत्यांच्या नातेवाईकांना प्राधान्य देताना दिसत आहे. तडस यांच्या पत्नी असेल किंवा डॉक्टर उईके यांची मुलगी असेल, नगराध्यक्ष पदासाठी त्यांना उमेदवारी देण्यात.
दिसतं तसंच की जे मोठे मोठे भारतीय जनता पार्टीचे नेते आहेत त्यांच्याच घरामध्ये पत्नीला, तर कोणी मुलाला, तर कधी सुनेला, म्हणजे बाहेर त्यांना उमेदवार मिळत नाही की काय मला समजत नाही काय, तर म्हणून अनेक ठिकाणी अशा पद्धतीनं त्यांनी आपल्याच घरच्या लोकांना तिकीट दिलेलं आहे असं दिसतं.
ठाकरे गटाचे नेते अखिल चित्रे आहेत, त्यांनी ट्विट केला की वांद्रे किल्ल्यावर दारूची पार्टी होत आहे, या संदर्भात सरकारच्या राज्य शुल्क उत्पादन विभागाची परवानगी मिळाली काय, काय त्याला काय आश्रय देतात का, असा प्रश्न या निमित्तानं उपस्थित होत आहे.
काय मला विषय काही माहित नाही.
अजितदादा गटाचे नेते योगेश क्षीरसागर यांच्या स्वतंत्र आघाडीकडे कल असल्याचे पाहायला मिळत आहे.
धन्यवाद.
Thank you.
चला.
सध्या सर्वत्र निवडणुकीचे वारे वाहत आहेत. पेण नगर परिषदेच्या निवडणुकीच्या रिंगणात माजी नगराध्यक्ष संतोष शृंगारपुरे यांच्या नेतृत्वाखालील नगर विकास आघाडी पूर्ण ताकदीनिशी उतरली आहे. दिनांक 15 नोव्हेंबर रोजी उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी शृंगारपुरे यांच्या कार्यालयासमोरून काढलेल्या रॅलीमध्ये नगरसेवक पदाचे अर्ज दाखल करण्यासाठी 5 उमेदवारांसोबत असंख्य हितचिंतकांची उपस्थिती लाभल्याने मोठे शक्ती प्रदर्शन झाले. रॅलीतील गर्दीमुळे विरोधकांना धडकी भरल्याची चर्चा आता रंगली आहे. संतोष शृंगारपुरे, मनाली कोल्हटकर, संजय म्हात्रे, सुजाता डाकी, वैभव आवासकर यांनी अर्ज दाखल केले आहेत. तर येत्या 2 दिवसात नगर विकास आघाडीतर्फे इतर प्रभागांमध्ये अर्ज दाखल केले जाणार आहेत. लोकराज्य ते सुराज्य या विचारांनी प्रेरित होऊन भ्रष्टाचाराला आळा घालण्यासाठी आपण निवडणुकीत उतरलो असल्याचे संतोष शृंगारपुरे यांनी स्पष्ट केले. आणि या बातमीचा आढावा घेतला आहे प्रतिनिधी किरण बांधणकर यांनी.
नमस्कार करतो सर्वांना की पेण नगरपालिकेची सार्वजनिक निवडणूक आता आहे. त्या निवडणुकीसाठी आपण सर्वजण प्रभाग क्रमांक 1, प्रभाग क्रमांक 3 आणि प्रभाग क्रमांक 5 हे सर्वजण थोड्या वेळेमध्ये आम्ही तुम्हाला निरोप दिला आणि आपण सर्वजण आमचा फॉर्म भरण्यासाठी आलात, त्याबद्दल मी तुमच्या सर्वांचा आभारी आहे. नगर विकास आघाडी लोकराज्य ते सुराज्य याप्रमाणे या भ्रष्टाचाराला आम्ही आळा घालण्यासाठी आम्ही हे सत्तेसाठी जाहीर करतोय. तरी आपण सर्वांनी आम्हाला यामध्ये सहकार्य करावं. आपण सर्वजण इथे आलात, मी मनपूर्वक या सर्वांच्या वतीने तुमचे आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यासह या बातमीपत्रात इथेच थांबत आहोत. पुन्हा भेटूया नवनवीन आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत आपण पाहत रहा News Marathi 24x7. नवा भारत नवा विचार.